भाजपचा पालतू कुत्रा मंगळसूत्र चोर गोपीनाथ पडळकर यांनी आमचे नेते माजी प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब व त्यांच्या कुटुंबियाबद्दल जे काही अभद्र वक्तव्य केलं आहे त्याचा सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी विशेषतः युवकांनी, या ग्रामीण आणि शहर युवकांनी आज या ठिकाणी गोपीचंद पडळकरच्या निषेधात जोडे मारो आंदोलन जे ठेवलं आहे त्याच्यासाठी आमची उपस्थिती आहे. मला वाटतं की महाराष्ट्राच्या संस्कृतीला असे अभद्र वक्तव्य शोभणारे नाहीत. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करून त्यांच्या सगळ्या पालतू कुत्र्यांना आवर घालावा एवढंच आम्ही सांगू इच्छितो.